हाय, मी Konkanchi Kanyasapna. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंथन माझी कॉपी करतोय. आम्ही गावी गावी येऊन पोचलो ते बघितलात तुम्ही. आणि आता इथे संध्याकाळची तयारी चालू आहे. तर मंथन इथे चाय आणि घावणे खातोय आणि हे इथे मी पण चाय पिते. आज खूप दिवसानंतर ना दुधाची चाय पिणार आहे मी. मस्तपैकी अशी साय टाकलेली, खूप भारी. आणि आता काहीतरी एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी कांदा कापून ठेवत आहे. रेसिपी करताना मी तुम्हाला दाखवते.
तर मी इथे ना Shevpuri बनवणार आहे. तर हे मुंबईवरूनच घेऊन आलेले आहेत शेव, म्हणजे शेव आणि पुरी आणि बटाटे बॉईल करून घेतलेत मी इकडे. त्यानंतर हे सगळे सॉसेस आहेत. आता चटणी बनवायला तेवढा वेळ नव्हता. आणि इथे मस्त असं बारीक कट करून घेतलेला आहे कांदा आणि टोमॅटो. म्हणजे टोमॅटो आता बाजारातून आणेन त्यावेळेलाच भेटेल, टोमॅटो सॉस आहे तोपर्यंत.
इथे एक डिश घेतली, त्यामध्ये पापड्या आता घालून घेते, दाखवते मी तुम्हाला. अशी पापडी पहिल्यांदा ठेवून घेते सगळ्या.
तर मी इकडे ना Shevpuri बनवणार आहे आता. तर इथे पापडी आणलेले आहेत ते रेडीमेड आता येतानाच घेऊन आलेलो आम्ही मुंबईवरून. तर त्या एका डिशमध्ये घालून घेते. आणि आता गावी आलो आणि पाऊस पण भरपूर आहे, तर पावसाच्या दिवसामध्ये असं काहीतरी चटमटीत खाण्याची इच्छा होते सगळ्यांचीच. तर ती इथे मी आता बॉईल करून घेतला होता मगाशी बटाटी. तर आता संध्याकाळचे 5 साडेपाच झालेले आहेत. आता संध्याकाळी कसं मुंबईला असलं की आपण काही नाही काहीतरी बाहेरचं आणून खाऊ शकतो. तर गावाला म्हणजे गावी आल्यानंतर तेवढं काही अवेलेबल होत नाही. तर त्यामुळे मी येतानाच आता इकडे पुऱ्या घेऊन आलेली. आणि हे इथे मस्त असं मी Shevpuri बनवणार आहे. तर आता सासू सासऱ्यांना मी Shevpuri खायला देणार आहे आणि त्यांच्याकडून मी रिव्ह्यू पण घेणार आहे की कशी झाली आहे Shevpuri खूप दिवसानंतर. आणि असं काहीतरी चटमटीत असं सासू सासऱ्यांसाठी बनवणार आहे. आणि पुढचे व्हिडिओ, काही व्हिडिओ आता तुम्हाला इकडचेच बघायला भेटतील, गावचे व्हिडिओ. आणि आम्ही कशासाठी आलो आहेत गावी, तर हे पण मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर त्याआधी इथे मी आपण पूर्ण हे सगळे बटाटे बॉईल केलेत ना, तर ते इकडे पापडीवरती घालून घेऊया. तर आपल्याकडे टोमॅटो अवेलेबल नव्हता, तर टोमॅटो नसेल तर काही हरकत नाही. आणि इकडे बारीक मस्त चिरलेला असा कांदा, तर इथे मस्त असा कांदा मी परत सगळ्या याच्यावरती पापड्यांवरती लावून घेते. तर आणि त्यानंतर सॉस, टोमॅटो सॉस आहे आपल्याकडे. टोमॅटो अवेलेबल नसेल तरी काही हरकत नाही आहे, टोमॅटो सॉस त्याची जागा घेऊन जाणार <laughs> टोमॅटोची. तर इथे मस्त असं मी इथे Shevpuri आता बनवणार आहे.
आणि म्हणजे सॉस पण मी येताना गावावरूनच घेऊन आलेली. आता इथे कसं पुदिना वगैरे काय लवकर अवेलेबल भेटणार नाही, तर त्यामुळे मी इथे हा ग्रीन चिलीवाला सॉस आहे तर तो टाकून घेते. तो थोडा थोडा घालून घ्यायचा आणि थोडं हे सॉसेस घातलात ना की त्याची आणि म्हणजे टेस्ट चांगली लागते. जर तुमच्याकडे अवेलेबल चटणी नसेल ना तर तुम्ही हे सॉस वापरू शकता. तर त्यासाठी मी पहिल्यांदा इथे मस्त असे सॉस घालून घेणार, हा ग्रीन चिली सॉस. त्यानंतर टोमॅटो सॉस घातला तरी चालेल, टोमॅटो सॉस पण घालून घ्यायचा. त्यानंतर असे चाट मसाला वगैरे. तर मस्त अशी इथे Shevpuri स्नॅक्ससाठी तुम्ही खाऊ शकतात संध्याकाळी. आणि पावसाचे दिवस असेल तर असं काहीतरी म्हणजे स्पायसी वगैरे खाण्याची सगळ्यांचीच इच्छा होते, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि इकडे गावी आता आलेत ना तेव्हापासून कंटिन्यू असा पाऊस पण चालू आहे आणि काहीतरी असं पावसातून तुम्हाला गरम गरम भजी, त्यानंतर असं म्हणजे सूप वगैरे पिऊ म्हणजे पिण्याची इच्छा होते किंवा असं काहीतरी स्नॅक खाण्याची इच्छा होते, तर तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर त्यानंतर मी इथे टाकून घेणार आहे टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस अशी सगळ्या पापडीवरती टाकून घेते आणि कोथिंबीर आपल्याकडे थोडीशीच आहे तर कोथिंबीर पण टाकून घेते. चाट मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही टाकलात तरी चालेल. आता गावी आलेत म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी काय अवेलेबल आपल्याला भेटत नाहीत, मार्केटमधून घेऊन यावे लागणार. तर त्यासाठी मी इथे टोमॅटो सॉस टाकून घेते आणि मस्त असं इथे आपली म्हणजे Shevpuri रेडी झालेली आहे. तर आता ही मी सासऱ्यांना पण खायला देणार आहे आणि सासूला पण देणार आहे. तर त्यांना मी रिव्ह्यू विचारणार की कशी झालेली आहे Shevpuri आपली, कशी झालेली आहे. झटकेपट अशी रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटांमध्ये बनणारी अशी रेसिपी आहे. तर आता इथे आम्ही सगळेजण आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, ते गरम गरम चाय आणि आपली Shevpuri ही खाणार आहे. तर त्यानंतर हे सगळं झालं आता त्यानंतर मी इथे ना वरतून शेव घालून घेते. आपण म्हणजे सगळं येताना मी साहित्य मुंबईवरूनच घेऊन आलेली, कारण की गावी काही गोष्टी अवेलेबल भेटत नाहीत, म्हणजे भेटतात पण खूप लांब जावं लागतं मार्केटला. तर त्यामुळे मी येतानाच हे सगळं शेव घेऊन आलेली. आणि मस्त इथे आपला अगदी स्नॅक रेडी झालेला आहे. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा नक्की करा. आणि इथून पुढचे व्हिडिओ, काही व्हिडिओ आपले गावचे असतील. आणि वरतून अशी बारीक चिरलेली मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर थोडी होती त्यामुळे मी तशीच टाकून घेते. आणि आता आपण बाहेर मस्त असं पाऊस बघत बघत आपण ही Shevpuri खाऊया आणि रिव्ह्यू पण विचारूया सगळ्यांना.
आणि इथे मस्त अशी मी Shevpuri बनवलेली आहे, पण टोमॅटो नव्हता. आता टोमॅटो उद्या बाजारात गेलो ना आम्ही की मग घेऊन येऊ. पण ठीक आहे, टोमॅटो सॉस आला तर टोमॅटो टोमॅटोसारखंच झालं. तर इथे मस्त असे मी बनवलेली Shevpuri.
इन्स्टंट अशी Shev.
आणि इन्स्टंट अशी आहे. ते येताना सगळं साहित्य घेऊन आलेली, फक्त बटाटे मगाशी बॉईल केला आणि सगळं हे तुमच्यासोबत आता मी रेसिपी शेअर केलेली. आता हे मी म्हणजे सगळ्यांनाच देणार आहे, आधी पहिल्यांदा सासऱ्यांना देणार. दातांचा चावता आलं तर खातील, नाहीतर मग काय सासू तुम्हाला रिव्ह्यू पण देईल. आणि बघा मस्त अशी Shevpuri रेडी झालेली आहे. आता आपण बाहेर जाऊन बसून मस्त पावसाचा आनंद घेत खाऊया.
मंथन.
आम्ही व्हिडिओ काढतो.
पोळे करून घेऊन इडलं काय ते काय
आज सुकत घालून येत जरा खावा खाओ खावा आणि
खाऊन सांगा हे.
ते डिश आणायची.
सांगा. घ्या तसेच घे, सगळं ते परत एकत्र हे
डिशेस आहेत ते खा.
ये
होणार.
तू खा आधी.
धर, घे धर लता, घे.
अरे तू खा, तू खा.
घ्या घ्या.
बाबा येऊ घे घे. कोण बघता? आम्हीच बघतो.
ते सगळं सांगत बसतो मी.
कशी झाली सांगा.
खा आणि मग सांग.
इले इले बाबा इले.
कशी बनवल्या ना?
मस्त.
मस्त आवडली?
आंबट गोड.
आंबट गोड. सासूचा रिव्ह्यू कसा वाटला?
सावकाश.
भारी, जगात बरी आमची सासू.
आता आम्ही खातो. बाय.
आमचे सासरे आता Shevpuri खातात. कशी झाली आहे हो?
वर बघा.
हा हकडे हकडे बघा.
हा खावा.
खावा खा. कशी झाली हा?
घे ना.
हे बघ खाण्यात बघ किती बिझी ते.